हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माधुरीज मराठी रेसिपीमध्ये. पावभाजी म्हटलं की मसाला पावची ऑर्डर तर सर्वच जण देतात. चला तर मग असाच मसाला पाव चमचमीत आणि झणझणीत असा कसा बनवायचा याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी दोन कांदे छान बारीक कट करून घेतलेले आहे, टोमॅटो कट करून घेतलेला आहे, शिमला मिरची, पावभाजी मसाला आणि लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे मी. पावभाजी मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पावभाजी मसाल्याने फ्लेवर खूप छान येतो आणि टेस्ट तर खूप अफलातून लागते. या ठिकाणी मी पॅनवर दोन ते तीन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही याऐवजी बटर वापरलं तरी चालेल. मी फक्त पाव भाजण्यासाठी बटर वापरणार आहे, त्यामुळे मी भाजी करण्यासाठी तर तेलाचाच वापर केलेला आहे. या ठिकाणी दोन ते तीन चमचे तेल छान व्यवस्थित गरम झालेलं आहे. आपण आता यामध्ये लाल तिखट लाल तिखटही छान असं फुलून आलेलं आहे आणि त्यानंतर पावभाजी मसाला, लाल तिखट असं सर्व तेलामध्ये छान व्यवस्थित परतवून घेऊया. कांदा टाकून घेऊया. मसाला पाव लहान मुलांना तर खूप आवडतो. बाहेर गेलं की साधा पाव कोणी घेतच नाही, मसाला पावचीच ऑर्डर दिली जाते. मग तेच मसाला पाव खूप छान झणझणीत असे. वा, सर्व कांदा आता मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पॅनवरती एकदम परफेक्ट पद्धतीने मसाला पाव बनवला जाईल म्हणून मी या ठिकाणी पॅनचा वापर केलेला आहे. या ठिकाणी कांदा व्यवस्थित मसाल्यामध्ये छान मिक्स झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्येच टोमॅटो आणि शिमला मिरची तीही मिक्स करून घेऊया व्यवस्थित छान. वा, रंग किती सुरेख दिसतोय आणि खायलाही इतकीच अप्रतिम अशी लागणारा मसाला पाव. या ठिकाणी सर्व व्यवस्थित मिक्स करून आणि आपण छान आता शिजवून घेऊया. यावरती आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया.
आणि सात ते आठ मिनटे एकदम कमी गॅसवरती सात ते आठ मिनटं छान शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता सात ते आठ मिनटानंतर किती छान असं मऊसूद सर्व मिश्रण झालेलं आहे. सर्व असं टोमॅटो कांदा एकदम असा मऊसूद झालेला आहे. आता आपण वरतून अशी भरपूर सारी कोथिंबीर आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. वा, बघायलाच इतकी सुंदर दिसते. आता मॅशरच्या साहाय्याने आपण याला मॅश करून घेऊया. ती अप्रतिम अशी मऊसूद शिजली, त्यामुळे मॅश केल्यानंतर एकदम असं घट्टसर होते ती, परफेक्ट एकदम. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी एकदम छान असं हलक्या हाताने मॅश करून घेतलेलं आहे आणि खूप पटकन मॅश झालेलं आहे. आता मॅश करून झाल्यानंतर एक ते दोन मिनटं छान व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. वा, रंग इतका सुरेख आहे ना आणि वासही खूप छान येतोय. सर्व व्यवस्थित मॅश झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम असं बारीक भाजी जी म्हणतो आपण परफेक्ट तशी झालेली आहे. आता आपण हे पॅनच्या एका साईडला भाजी व्यवस्थित करून घेऊया. आपण डिशमध्ये काढून नाही घेणार आहोत, पॅनलाच एका बाजूला अशी भाजी करून घ्यायची वन साइडेड. आणि एका बाजूला आता आपण पाव कसे भाजायचे तेही बघून घेऊया. वा, या ठिकाणी भाजी व्यवस्थित एका साईडला करून घेतलेली आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. या ठिकाणी मी पाव घेतलेला आहे. पाव आता आपण कट करून घेऊया. चाकूच्या साहाय्याने आतमधून व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. दुसराही पाव व्यवस्थित असा आतमधून कट करून घेऊया. वा, पाव व्यवस्थित कट झाले की पॅनवरती आता आपण बटर टाकून पाव व्यवस्थित हलकेसे असे भाजून घेऊया. तुम्ही क्रिस्पी होईपर्यंत भाजले तरी चालेल, तेही खूप छान लागतात. पूर्ण असे कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूने जर पाव भाजला ना तोही खूप छान लागतो. <clears throat> या ठिकाणी बटर टाकून पाव व्यवस्थित आपण भाजून घेऊयात. <clears throat> वाव, भाजी पण इतकी सुंदर अशी शिजली आहे. पाव व्यवस्थित भाजले एक दोन मिनटानंतर की आतल्या बाजूला भाजी व्यवस्थित भरून घ्यायची. पावाला पूर्ण अशी छान अशी पसरवून घ्यायची. खूप छान लागते. मसाला पाव आहे त्यामुळे भाजीची कमतरता करायची नाही, दणकावून भाजी भरायची, खायलाही तितकीच छान लागते त्यामुळे. वाव, तुम्ही बघू शकता दिसायला इतकं सुंदर दिसतंय ना. खालची बाजूही व्यवस्थित भाजली गेलेली आहे. आता पावाची आपण व्यवस्थित घडी मारून घेऊया. खूप झटपट दहा ते पंधरा मिनिटात एकदम घरच्याच कमी साहित्यामध्ये पटकन अशी तयार होणारा मसाला पाव आणि लहान मुलंही आवडीने खातील असे मसाला पाव. वा, अशी वरतून पण भाजी लावली ना पावाला खूप सुंदर दिसते. त्यामुळे मी दोन्ही साईडने पावाला अशी व्यवस्थित भाजी स्प्रेड करून घेतलेली आहे. दिसायलाही सुंदर दिसतात आणि खायलाही अप्रतिम लागतात. वाव, चला तर मग आपले मसाला पाव रेडी आहे. अशा झणझणीत चमचमीत आणि नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असंच छान छान खात राहा आणि कमेंटमध्ये सांगा. वाव, आता डिशमध्ये आपण काढून घेऊया. एक दोन मिनटं व्यवस्थित मी छान असे भाजून घेतलेले आहे. आता डिशमध्ये काढून घेऊया. आणि डिशमध्ये काढल्यानंतर सोबत असा कांदा, लिंबू वगैरे घेऊन तुम्ही जर नुसता मसाला पाव जरी खाल्ला ना अप्रतिम लागतो. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. वा, मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.